जर तुम्हाला साड्यांचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा. या ठिकाणी प्रिंटेड साड्यांमध्ये तुम्हाला लो पासून हाय रेंज पर्यंत प्रिंटेड साड्या या ठिकाणी मिळत असतात. जसं तुम्ही या साईडला बघू शकता, प्रिंटेड साड्यांचं सेक्शन एवढं मोठं आहे की तुम्हाला कमीत कमी पंचवीस हजार जरी तुम्ही गुंतवले तरी तुमचा एक बिझनेस उभा आरामात राहत असतो. तर तसंच असणार आहे की बस्त्यासाठी साड्या आपल्याला लागत असतात कमी प्राइसच्या, तर या ठिकाणी तुम्हाला कमी प्राइसच्या रेंज प्राइस मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे, पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, जर तुम्हाला बस्त्यासाठी साड्या हव्या असतील किंवा तुमचं दुकान असेल तर तुम्ही विचार करत असाल की कमी प्राइसच्या आमच्या दुकानात साड्या पाहिजे आणि तुमच्या डोक्यात असेल की व्यवसाय आमचा स्टार्ट होईल का, बिलकुल तुमचा व्यवसाय स्टार्ट होऊ शकतो मंडळी. या ठिकाणी फक्त तुम्हाला पंचेचाळीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये प्रिंटेड साड्या नाही तर हे तुम्ही बघू शकता, म्हणजे नेट फॅब्रिक मध्ये तुम्हाला ही साडी इथे मिळणार आहे जी आपण डेकोरेशन साठी यूज करू शकतो. आणि राहिलं प्रिंटेड साडीचा विषय तर ती फक्त आपल्याला नव्याण्णव रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्ही कलेक्शन बघू शकता. आणि बऱ्याच महिलांच्या कमेंट सुद्धा होत्या की मॅडम नाईन्टी नाईन वाली साडी आम्हाला दाखवा ना, तर खरंच ही बघा, हीच ती साडी आहे जी नाईन्टी नाईन रुपीज मध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यामध्ये पूर्ण जे कलेक्शन आहे वेगळे प्रिंट आणि वेगळी व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत जे खूप सुंदर आहे प्रिंटेड मध्ये तुम्ही चेक करू शकता, रेनियल मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि तुमच्या दुकानात ह्या सर्व साड्या ऍड करा, का बरं माहिती का, आता लग्नाचा सीझन चालू आहे तर लग्नाच्या सीझन मध्ये क्वांटिटी मध्ये डिमांड करत असतात कस्टमर, म्हणजे की कसं आहेर आहेर देण्यासाठी आपल्याला जवळजवळ चारशे पाचशे किंवा जे काही शंभर दीडशे पीस लागत असतात, तर तुमच्या दुकानात जर कस्टमर आलं तर तुम्ही त्यांना हमखास ही व्हरायटीज देऊ शकता. हा तुमचा प्लस पॉईंट असतो. त्यानंतर आपण बघूया दुसरी प्रिंट तुम्ही चेक करू शकता, फ्लावर प्रिंट आहे आणि त्यावर जे व्हाईट कलरचं लेहरियाचं प्रिंट खूप सुंदरसं दिलेलं गेलं आहे. आणि हे जे कलेक्शन आहे ना म्हणजे यामध्ये कसं असतं ना, बाराही महिने चालत असतं. हे कलेक्शन असं आहे की याच्यावर कधीच आपण म्हणतो ना की बंद नाही होणार, याला गॅरंटी आहे. तुम्ही कुठल्याही ग्रहावर जा, कुठल्याही ठिकाणी जा, हे कलेक्शन असं आहे कुठेही चालेल, कारण की प्रिंटेड साड्या डेली वेअर साठी कोणाला देणे घेण्यासाठी जास्तीत जास्त वापरल्या जातात. त्यानंतर आपण बघूया, बघू शकता जॉर्जेट, जॉर्जेट मटेरियल मध्ये ही खूप सुंदरशी डार्क शेड मध्ये तुम्हाला ही साडी या ठिकाणी मिळणार आहे आणि प्रत्येक साडीमध्ये बंच असणार आहे, म्हणजे की चारचं सहाचं आठचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन या ठिकाणातून परचेस करायचे आहे. या ठिकाणी आल्यानंतर बरेच लोकांना शंका येते की सुरत एवढ्या मोठ्या सिटीमध्ये अजमेरा फॅशन मध्ये नेमकं जायचं कसं, तर म्हणजे जेव्हा तुम्ही स्टेशनला उतरता तेव्हा तुम्हाला कॉल करायचा असतो आणि कॉल केल्यानंतर सांगायचं असतं की आम्ही या या ठिकाणी आलो आहोत तर आम्हाला घ्यायला या. तर इथली जी तुम्हाला प्रोसेस सांगते, इथले जे व्यक्ती आहे तुम्हाला गाडी घेऊन तुम्हाला स्वतः घ्यायला येत असतात आणि तुमचं जर तुम्हाला बाय हँड घेऊन जायचं असेल तरी ते लोक तुम्हाला सेफली स्टेशन किंवा ट्रॅव्हल्स तुमची जिथं तुम्ही जाणार आहे ज्या ठिकाणातून तिथे तुम्हाला पोहोचवतात. जसं तुम्ही हे कलेक्शन पण बघत आहात, रेनियल मटेरियल मध्ये आहे, खूप सुंदर हे पण तुम्हाला कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि हे कलेक्शन जे आहे ना वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तुम्हाला मिळत असतात. जर तुम्हाला असं पाऊच पॅकिंग हवं असेल बघू शकता, या पद्धतीने. आता खेडेगावात कसं असतं, महिलांना याचं जास्त अट्रॅक्शन असतं की बाई पॅकेजिंग आहे, त्याच्यासोबत फोटो पण दिलेला आहे, तर त्यांना असं वाटतं की खूप महाग असेल की काय. नाहीतर या कसं असतं ना, महाग नाही राहत, त्याची पॅकेजिंग महाग वाटते आपल्याला. कसं असतं, महाग नाही राहत साडी, त्याची पॅकेजिंग आपल्याला जास्त महाग वाटते, एवढं लक्षात घ्या. कारण की जी क्वालिटी तुम्हाला अजमेरा फॅशन देते ते कोणीच नाही सुरतमध्ये देणार. कारण की मी नेहमी या ठिकाणी येत असते तर नेहमी मला नवीनच कलेक्शन दिसत असतात. आणि तुम्ही सेटअप सुद्धा चेक करू शकता. या ठिकाणाचं जे सेक्शन आहे प्रॉपर या ठिकाणी सेटअप करून ठेवलेलं आहे, कारण की कुठल्याही स्टेटचं या ठिकाणी कस्टमर येत असतं. म्हणून तुम्ही जर इथे आले, तुम्ही जर सांगितलं की आमचा व्यवसाय जो आहे स्टार्टअप करायचा आहे किंवा आम्हाला नवीन बिझनेस सुरू करायचा आहे, तरी तुम्हाला सेल्स पर्सन प्रॉपर गाईड करत असतात. जर तुम्हाला बस्त्याच्या साड्या हव्या असतील तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी या. आणि जर तुम्हाला शॉप ओपन करायचं असेल तरी तुम्ही येऊ शकता अजमेरा फॅशनला. स्टेशन पासून एकच किलोमीटर आहे, सरळ यायचं तुम्हाला Surana one zero one ground फ्लोअरला अजमेरा fashion मिळणार आहे. नक्की आजचं कलेक्शन आवडलं असेल, डेली वेअर प्रिंटेड साड्यांचं होतं आणि ते पण कमी प्राइसचं, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तर लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.